शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांचं वक्तव्य वादग्रस्त ठरत असून राजकारणात या वक्तव्याची चर्चा रंगली आहे. यावर मत देताना फडणवीस म्हणाले, मंत्री कधीकधी भाषणात गमतीनं काही बोलतात, त्यामुळं प्रत्येक गोष्टीचा बाऊ करणे योग्य नाही. मात्र शिरसाट यांनी जे काही म्हटलं अशा वक्तव्यांबाबत त्यांनी पुढे संयम ठेवावा असा सल्लाही त्यांनी दिला, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर मेघना बोर्डीकर यांच्याशी देखील आपण बोललो असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
मला असं वाटतं की मंत्री एखाद्या भाषणामध्ये एखादी गोष्ट कधी कधी गमतीने पण बोलतात. आता प्रत्येक गोष्टीचा जर आपण बाऊ करू लागलो तर हे काही योग्य नाही आहे. माध्यमांनाही माझी विनंती आहे की हा काही स्टेटमेंट हे सिरियस असतात आणि ते चुकीचे असतात, पण आता शिरसाट जे बोलले त्याचं इंटेन्शन काही मला चुकीचं वाटत नाही. तरी मी त्यांना सल्ला देईल की त्यांनी या ठिकाणी थोडं संयम ठेवूनच बोललं पाहिजे. आणि मेघनाताईच्या संदर्भात मेघनाताईंशी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की मी जे काही म्हणाले ते अर्धवट दाखवण्यात येत आहे किंवा अर्धवट त्याच्या संदर्भात माहिती दिली जाते आहे आणि सगळी माहिती मला भेटून ते देणार आहेत.